बुलढाण्यात महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव विजयी. कार्यकर्त्यांनी प्रतापराव जाधव यांना खांद्यावर घेत उधळला गुलाल. बुलढाणा समाचार मध्ये आपले स्वागत आहे. मी प्रतिनिधी वैशाली पाटील. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव व महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्यात बुलढाणा लोकसभा मतदारसंघात चांगलीच लढत झाल्याचे पाहायला मिळाले. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ मा महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांना तीन लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे अडतीस मतं मिळाले. एकोणतीस हजार तीनशे शहात्तर मतांनी विजयी झाले. नरेंद्र खेडेकर पूर्णांक तीन लाख अठरा हजार आठशे बासष्ट दशलक्षांश, रविकांत तुपकर दोन लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे सत्याहत्तर, संदीप शेळके बारा हजार नऊशे त्र्याण्णव, वसंत मगर अठ्ठ्याण्णव हजार ब्याण्णव. अधिकृत घोषणेपूर्वी प्रतापराव विजयी झाले असल्याचे समजतात. प्रतापराव जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना खांद्यावर घेत गुलाल उधळत जल्लोष साजरा केला आहे.
कम वोट मिले हैं, क्या कहेंगे?
ये बात सही है कि पिछले बारी से मैं ज़्यादा वोटों से मार्जिन से चुन के आया था, ये बारी से मार्जिन कम दिख रहा है। इसका कारण है कि हमारे जो विरोधी उम्मीदवार थे उन्होंने किसानों के बारे में भावनात्मक विषय उठा के कुछ भाषण दिए और लोगों को भावनात्मक किया और ये पूरे हमारे देश की और लोकसभा के चुनाव होते हुए भी उन्होंने स्थानिक मुद्दों को ज़्यादा उछाल दिया। इसी वजह से कुछ लोगों में गलतफहमी तैयार हो गई और कुछ वोट हमारे विरोध में गए, लेकिन वो लोगों को भी अगले पाँच साल में साथ लेकर वो लोगों के साथ भी अच्छे संबंध बना के अच्छे किसानों के लिए, कामगारों के लिए, व्यापारियों के लिए, सभी और तरुण युवाओं के लिए, महिलाओं के लिए, सभी के लिए, बचत गटों के लिए, सभी के लिए अच्छा काम करने की हम कोशिश करेंगे।
च्या विजयामुळे खासदार प्रतापराव जाधवांनी चौकार तर मारलेला आहे आणि नरेंद्र मोदी पण त्या ठिकाणी हॅट्रिक पुरी करणार आहेत. आजची ही निवडणूक तुम्ही आम्ही सगळ्या लोक लोकांनी अनुभवली ना. ग्रामपंचायत आणि नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका जशा होतात तशा निवडणुका पन्नास पन्नास फरकांच्या मताने, हजार फरकाच्या मताने, दोन हजार फरकाच्या मताने मागे पुढे मागे पुढे अगदी टसल सगळीकडे त्या ठिकाणी झाली. आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही शिवसेना म्हणून पंधरा जागा आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी लढल्या आणि आम्हाला खूप मोठा अभिमान आहे की आम्ही पाच जागा मोठ्या फरकाने जिंकत आहोत आणि बाकी ठिकाणी आम्ही काटेची टक्कर ही विरोधकांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेब गटा साहेबांनी मागच्या वेळेला त्यांचे एकोणीस खासदार होते, पण त्यांना त्यांचे एकोणीस जागा टिकवता आल्या नाही. त्यांना केवळ अकरा जागेवर त्या ठिकाणी दहा अकरा जागेवर समाधान मानावं लागून आलेलं आहे आणि हे त्यांचं प्रचंड मोठं अपयश आहे आणि आमचा खूप मोठा विजय त्या ठिकाणचा आहे. आम्ही शून्यातनं या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. काँग्रेसला मात्र मागच्या वेळेला एक जागा होती आणि यावेळेला त्यांना दहा जागा मिळताना दिसतात. याचा परिणाम आमचे चुकीचे पडलेले उमेदवार, बाहेर बाहेरून टाकलेले उमेदवार, वारंवार वारंवार पाच पाच सहा सहा टर्म तेच उमेदवार, त्यांच्याबद्दल असलेली अँटी इन्कम्बन्सी याचा हा परिणाम आहे. त्याच्यामुळे काँग्रेस किंवा इतरांनी असं समजू नये की हा फार त्यांचा विचाराचा आहे. हे सगळ्या आमच्यात सगळ्या काही चुका ज्या झाल्या आहेत त्याचा हा परिणाम आहे. या घटनेचं कारण एकतर वंचितचा प्रभाव, मागच्या वेळेला एक चौऱ्याहत्तर त्यांनी मतं घेतली, यावेळेला एवढी मतं घेतली नाही. दुसरा विषय, अपक्ष लोकांनी देखील आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात आमच्या मतांचं आमचे लचके तोडलेले आहेत, त्याच्यामुळे हा लीड या ठिकाणी कमी झाला. मतदार यादीमधल्या मतदारांचा घोळ, एकीकडे उबाठाचा जो काय मतदार आहे हा मतदार नव्वद टक्क्यापर्यंत तो बाहेर पडला. आमचा मतदार जो आहे हा तीस टक्क्याच्या सात पाच चाळीस टक्क्याच्या पुढे काही बाहेर बाहेर घराच्या बाहेर पडला नाही. अनेक आमच्या मतदारांची नावं मतदार यादीतून डिलीट केलेली होती. कमीत कमी पन्नास हजाराची वर नावं ही डिलीट त्या ठिकाणची आमच्या मतदारांची होती. हे सगळ्या परिणाम हा सगळ्या गोष्टीचा परिणाम हा या आमच्या फर विजयाच्या फरकाच्या अंतरावर झालेला आहे.